ambadas danve यांनी दिली. ठाकरे सेनेच्या नेत्यांनी सत्ताधारी मंत्री आणि आमदारांची तक्रार केली होती. आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी राष्ट्रपतींची वेळ मागितली असून पुढच्या आठवड्यात ही भेट होईल अशी शक्यता आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, काय तक्रारी आहेत आणि ही भेट केव्हा होऊ शकते, काय अंदाज आहे?
आपण ज्या प्रकारे बघितलं, काही तक्रारी म्हणजे काही प्रकरणं आहेत मंत्र्यांबाबत किंवा सत्ताधारी आमदारांबद्दल, त्या सगळ्या तक्रारींचा पाढा घेऊन काल ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नेते यांनी राज्यपालांची भेट घेतली. यामध्ये मुख्यत्वे करून मंत्री yogesh kadam, sanjay shirsat, त्यासोबतच manikrao kokate, girish mahajan यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी काल राज्यपालांकडे निवेदनाद्वारे केली आणि सरकारला कारवाई संदर्भात आदेश द्यावेत असंही त्या निवेदनात म्हटलं. राज्यपाल यासंबंधी काय कारवाई करतात हे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते बघणार आहेत आणि त्यासोबतच त्यांनी राष्ट्रपतींची सुद्धा वेळ मागितली आहे. या सगळ्या मंत्र्यांसंबंधी आणि आमदारांसंबंधी पुरावे असतील किंवा काही documents असतील हे सगळे ते राष्ट्रपतींना सुपूर्द करणार असल्याची माहिती आहे आणि त्यामुळेच विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी राष्ट्रपतींच्या सगळ्या संबंधी वेळ मागितली आहे आणि पुढच्या आठवड्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे काही आमदार आणि दिल्लीतील काही खासदार हे राष्ट्रपतींची भेट घेणार असल्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तो ऑपरेशन सिंदूर हा नुसता तमाशा होता.